श्री स्वामी समर्थ. स्वागत करते तुमचं Sonali New Shareing या चॅनलमध्ये. आपल्याकडे लवकरच 10 जुलैला गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे आणि त्यानिमित्तानेच आपल्याला खूप मोठी सेवा करायची आहे. प्रत्येकालाच गुरुचरित्राचं पारायण करणे जमत नाही, कारण प्रत्येकामागे काहीतरी सांसारिक अडचणी असतात. पण प्रत्येकालाच वाटत असतं की मला गुरुचं पाठबळ देखील मिळावं आणि माझ्या सगळ्या समस्या अडचणी देखील दूर व्हाव्यात. मग त्यांच्यासाठीच एक अतिशय सुंदर असा पर्याय आहे की त्यांनी गुरुचरित्रातील फक्त 2 अध्यायाचं जरी नियमाने पठण केलं तरी त्यांच्या सर्व समस्या दूर होणार आहेत. कारण गुरुचरित्राचं पारायण करण्यामुळे खूप चांगलं फळ भेटतं. ज्या ज्या कोणी भाविक भक्तांनी गुरुचरित्राचा अनुभव घेतलेला आहे त्यांना माहीतच असेल. पण ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं जमत नसेल त्यांनी निदान हे 2 अध्याय तरी वाचले तरीही चालणार आहे. आपल्या जीवनातील कोणत्याही काही समस्या असेल, संकट असेल, तुमच्या मनातील कोणतीही काही इच्छा असेल, ती इच्छापूर्ती होण्यासाठी हे 2 अध्याय अत्यंत प्रभावशाली आहेत. आणि त्या अध्यायासाठी ते अध्यायाचं पठण कसं करावे, त्यांचे नियम अटी कोणत्या, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यामधील पहिला अध्याय आहे गुरुचरित्रातील 14वा अध्याय. आपल्या जीवनामध्ये कुठलंही कार्य करण्यासाठी गुरुचं पाठबळ हे खूप आवश्यक असतं. बघा, तुम्हाला खूप वेळा असा अनुभव आला असेल की तुमचं काम पूर्ण मार्गी लागतंय, ते होत होत येतंय आणि ऐन वेळेला ते नाही होत किंवा ते पूर्णच होत नाही. तर अशा वेळी आपल्या गुरुचं पाठबळ हे कमी पडत असतं. म्हणून आपल्याला गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. नृसिंह सरस्वतींनी आपल्या शिष्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी कशी मदत केली ह्याचंच वर्णन या अध्यायामध्ये आहे. कलियुगामध्ये आपल्याला हे सूचित करते की कुठलेही संकट असू दे, आपल्याला तरुण नेणारे गुरु आपल्या पाठीशी असले तर आपले प्रत्येक कार्य हे पूर्णच होते. फक्त मनामध्ये संयम ठेवायचा आणि निष्ठा ठेवायची, मग त्यामुळे आपलं कुठलंही कार्य हे पूर्णच होतं. या अध्यायाचं जेव्हा आपण पठण करतो तेव्हा आपल्याला गुरुबळ लाभतं आणि आपलं कुठलंही कार्य हे यशस्वीच होतं. त्यामुळे आपल्याला गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचं पठण करायचं आहे. त्यानंतरचा अध्याय आहे 18वा अध्याय. दारिद्र्य दूर करणारा, इच्छित कामना पूर्ण करणारा हा अध्याय आहे. तुमच्यावर जर खूप मोठं संकट असेल, कर्ज असेल, लोन असेल तर ते सर्व या अध्यायाचं वाचन केल्याने दूर होणार आहेत. काम केल्याशिवाय तर पैसे भेटणार नाही, कष्ट केल्याशिवाय सुद्धा पर्याय नाही. पण जेव्हा आपण कष्ट करतो त्या कष्टाला सुद्धा जेव्हा प्रार्थनेची जोड मिळते तेव्हाच त्याचं फळ हे आपल्याला भेटत असतं. या अध्यायाच्या वाचनाने आपलं सर्व इच्छित कामना पूर्ण होणार आहेत. आपल्याला गुरुचं पाठबळ लाभणार आहे. आपलं कितीही मोठं अडलेलं काम असू द्या, ते ह्या अध्यायाच्या वाचनाने पूर्ण होणार आहे.
म्हणून आपल्याला गुरुचरित्रातील 18व्या अध्यायाचं पारायण हे करायचं. या 2 अध्यायाचं पारायण करण्याची पद्धती अत्यंत सोपी आहे. आपल्याला 11 दिवसांचं हे पारायण करायचं आहे. 30 तारखेपासून 10 तारखेपर्यंत तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आणि या 11 दिवसांमध्ये स्त्रियांमध्ये मासिक धर्म आला किंवा गावाला येणं जाणं झालं तर तुम्ही पुढे 4 दिवस ही सेवा वाढवून घेऊ शकता. आणि अगदीच तुम्हाला 11 दिवसाचं पारायण जरी शक्य झालं नाही तर किमान 7 दिवसाचं पारायण हे तुम्हाला करायचं आहे. आपण एकदा जरी पारायण केलं ना तरी त्याचं फळ हे आपल्याला मिळणारच आहे. म्हणून कमीत कमी 7 आणि जास्तीत जास्त 11 दिवसांचं आपल्याला हे पारायण करायचं आहे. त्यामध्ये त्याचे नियम कोणते हे आपण बघूया. तर सगळ्यात आधीचा नियम आहे मांसाहार वर्ज्य करायचा आहे. दुसरा नियम आहे परान्न वर्ज्य करायचं आहे. आपल्याला दुसऱ्यांच्या घरचं काहीही खायचं नाही, कारण आपल्याला माहीत नसतं की तो मनुष्य कोणत्या प्रवृत्तीमध्ये ते अन्न बनवत आहे किंवा कोणते विचार ठेवून तो ते अन्न बनवत आहे. म्हणून आपल्याला या दिवसांमध्ये परान्न कडकडीत बंद करायचं आहे. आणि त्यानंतर ब्रह्मचर्याचं पालन या 11 दिवसांमध्ये किंवा 7 दिवसांमध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. पण त्यातही तुम्ही जर संकल्पयुक्त हे पारायण करणार असेल तरच हा नियम लागू होतो. जर तुम्ही असंच देवाची सेवा म्हणून जर तुम्ही हे 2 अध्यायाचं वाचन करणार असाल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीही चालणार आहे. आणि संकल्प हा आपल्याला पहिल्याच दिवशी करायचा आहे. फक्त पहिल्या दिवशी तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा असतील त्या संकल्पाद्वारे तुम्हाला सांगायचे आहे. याची पोथी मांडणी करण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही देवघरासमोर बसून देखील या 2 अध्यायाचं वाचन करू शकता. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. भेटूया पुढच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.